शासन आणि नागरिकांमधली दरी कमी झाली तरच स्वच्छ आणि पारदर्शक प्रशासनाचा हक्क प्रत्येक नागरिकाला मिळू शकेल. याच उद्देशानं माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस राष्ट्रीय सुशासन दिन म्हणून साजरा करण्यात येतोय. या निमित्तानं सुशासन या संकल्पनेच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकण्यासाठी मुंबई विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागाचे सहयोगी प्राध्यापक मृदुल निळे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आजचा जो मुख्य विषय आहे सुशासन, याकडे आपण वळण्यापूर्वी प्रथम शासन आणि प्रशासन यातला फरक तुम्ही कसा स्पष्ट कराल?
शासनाकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा आपण बेसिकली गव्हर्नमेंट ह्या कॉन्सेप्टमध्ये बघतो. गव्हर्नमेंट म्हणजे टू गव्हर्न, लोकांवरती, लोकांना नियम, रूल ऑफ लॉ ह्या सगळ्या गोष्टींवरती लक्ष देणं, अशा पद्धतीने आपण शासनाकडे बघतो. प्रशासन त्याचा एक अंग अशा पद्धतीने आपण बघतो की ते जे शासन आहे, लोकांना जेव्हा आपण when we activate those particular people, तर त्यावेळेला आपल्याला कोणत्या प्रशासकीय यंत्रणेच्या मार्फत आपण हे सगळं करू शकतो, ह्या दृष्टिकोनातून आपण प्रशासनाकडे बघत असतो.
म्हणजे नागरिकांना ज्या गोष्टीशी नियमित संबंध येतो ती गोष्ट चांगल्या पद्धतीने करावी आणि या संकल्पनेतून जर सुशासन असेल तर शासनाला यातनं साध्य काय करायचं?
बेसिकली शासनाला ह्या सगळ्या याच्यातून साध्य असं करायचं असतं की <clears throat> आपला फॉर एक्झाम्पल आपला देश, आपल्या देशामध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम्स आज आपल्याला बघायला मिळतात. एज्युकेशन फॉर एक्झाम्पल, एज्युकेशनमध्ये फक्त पंधरा टक्के लोक जे आहेत ते हायर एज्युकेशनमध्ये आहेत होत आहेत. आज आम्ही मध्यंतरी एक खूप मोठा सर्वे केला, तेव्हा आम्ही नंदुरबारसारख्या ठिकाणी, धुळेसारख्या ठिकाणी गेलेलो. त्या ठिकाणी गेलो आणि आम्ही असेसमेंट करत होतो की पब्लिक हेल्थ सिस्टम जी आपली आहे ती पब्लिक हेल्थ सिस्टम कशी आहे आणि त्याचे जे काही फॉलआउट्स आहेत ते खूपच वाईट आहेत. नाईन्टीन सिक्स्टी थ्रीपासून ही पब्लिक हेल्थ सिस्टम सुरू झालेली आहे, पण त्याच्या त्याच्याकडून जे काही आपल्याला एक्सपेक्टेड रिझल्ट्स होते ते आजही आपल्याला ते रिझल्ट्स मिळाले नाहीत. तर त्यासाठी आपल्याला असं काही गोष्टी करणं गरजेचं आहे, जेणेकरून जर का आपण सुशासनाच्या माध्यमातून किंवा डिजिटल डिजिटायझेशनच्या माध्यमातून जर का आपण काही करू शकलो तर नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी फरक पडू शकतो. म्हणजे बेसिकली क्वालिटेटिव्ह क्वालिटेटिव्ह लाईफ कशा पद्धतीने आपल्याला एनहॅन्स करता येईल अशा दृष्टिकोनातून आपण सुशासनाकडे बघत असतो.
आपण सुशासनाबद्दल बोलायचं झालं तर शासनामधल्या कुठल्या गोष्टींचं एक चांगलं रूप आपल्याला बघावंसं वाटतं की ज्यायोगे हे आपलं उद्दिष्ट असेल आणि ते पोचण्यासाठी आपल्याकडे एक प्रक्रिया तयार असेल?
जेव्हा आपण शासनाकडे बघत असतो तेव्हा शासनाकडून आपल्याला एक एक फॉर एक्झाम्पल गव्हर्नमेंटने एक नवीन स्कीम सुरू केलेली टू थाउजंड सिक्समध्ये, त्याला आपण नॅशनल ई गव्हर्नन्स प्लॅन अशा पद्धतीने आपण त्याच्याकडे बघतो. दोन हजार आठमध्ये आपण त्याचं जी आर सेंट्रल गव्हर्नमेंटने काढलं, त्याच्यानंतर दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्र शासनाकडे ते आलेलं. आज आपण डिजिटल इंडियाबद्दल बोलत आहोत. ह्या सगळ्या गोष्टी करण्यामागचा हेतू एवढाच आहे की आपल्याला कुठेतरी लोकांपर्यंत ज्या काही सर्व्हिसेस गव्हर्नमेंट, आज आपण जेव्हा म्हणतो की स्टेट, स्टेटला आपण सर्व्हिस स्टेटच्या दृष्टिकोनातून जेव्हा बघतो तेव्हा त्या सर्व्हिसेस लोकांपर्यंत पोहोचाव्यात अशा दृष्टिकोनातून आपण शासनाकडे बघत असतो आता सध्या, आणि त्या त्या अनुषंगाने आपल्याला सुशा सुशासनाकडे बघितलं पाहिजे.
एक दुसरा मुद्दा असा आहे की माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी त्यांचा जन्मदिवस या कारणासाठी निवडण्यामागे त्यांच्या जीवनातले किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वातले काय पैलू आपल्याला जाणवतात की त्यांना सुशासनाचा दिवस निवडण्यामागे?
सगळ्यात पहिलं म्हणजे अटल बिहारी वाजपेयींबद्दल, म्हणजे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींबद्दल बोलायचं झालंच तर सगळ्यात पहिलं असं आहे की he was a man of all parties. Basically सगळ्याच पॉलिटिकल पार्टीजने त्यांना कुठेतरी ॲक्सेप्टन्स दिलेला, एक खूप चांगला संसदपटू अशा दृष्टिकोनातून त्यांच्याकडे बघितलेलं.
हां हां हां
त्यांच्या वेळेला पहिलं एन डी ए वन गव्हर्नमेंटने बऱ्याचशा डेव्हलपमेंट्स आपल्याला करून दिलेल्या बघायला मिळतात. आणि त्यावेळेला हा जो U P A N D A याच्यामधली जी दरी होती ती तितकीशी नव्हती जी आज आपल्याला खूप प्रकर्षाने जाणून येते, तशा पद्धतीने नव्हतं. म्हणजे बऱ्याचशा स्कीम्स ज्या होत्या त्या ओव्हरलॅपिंग स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळत होत्या. तर त्या दृष्टिकोनातून काय झालं की काही स्कीम्स ज्या आहेत म्हणजे जरी रेप्लिकेट झाल्या तरी पण त्या त्यांना ड्यू क्रेडिट्स जे आहेत ते मिळालेलं. आणि at the same time telecom आणि अशा सगळ्या ज्या इंडस्ट्रीज आहेत, जरी राजीव गांधींच्या वेळेला टेलिकॉम इंडस्ट्रीचा बूम झाला तरी देखील आपण असं बघतो की अटल बिहारी वाजपेयींच्या वेळेला त्याला अजून जास्त गतिशीलता आली आणि त्यामुळे आपण याच्याकडे म्हणजे ॲक्च्युअल डिजिट डिजिटायझेशन ऑफ गव्हर्नन्स जे आहे तेव्हापासून सुरू झालं आहे अशा पद्धतीने आपण त्याला बघू शकतो. आणि म्हणून ते सुशासन दिवस आपण त्याला म्हणतो.
निवडला. तुम्ही आत्ता उल्लेख केलेला एक शब्द मला महत्त्वाचा वाटतो की गतिशीलता, आणि मला वाटतं की सरकारी कामामध्ये तीच नसल्यामुळे बरेचदा सामान्य नागरिकाचा त्याच्याशी असलेला संपर्क तितकासा चांगला अनुभव देणारा नसतो आणि एकूणच सरकारी कर्मचारी आणि नागरिकांमध्ये एक प्रकारची दरी आहे. तर ही दरी दूर करण्यासाठी आणि हा भाग जास्त करून ग्रामीण भागामध्ये तिथली दरी दूर करण्यासाठी काय करता येईल?
बेसिकली आज आपलं जे शासन आहे किंवा आपण जेव्हा काही राईट्सबद्दल बोलतो, जेव्हा काही मूलभूत नाही पण काही हक्कांबद्दल बोलतो, तेव्हा बरेचसे नवीन हक्क आज लोकांसमोर आलेले आहेत किंवा शासनाने देऊ केलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, जेव्हा आपण राईट टू इन्फॉर्मेशन, माहितीचा अधिकार म्हणा, तर हा एक खूप महत्त्वाचा एक इन्स्ट्रुमेंट आहे जेणेकरून की आपण लोकांचा कायदा आहे आणि तो लोक शासनाला सांगू शकतात की ह्या कायद्याच्या आधारावर की आम्हाला काय हवं आहे आणि काय नको आहे. तर that is one thing. दुसरं, आपण जेव्हा म्हणतो जेव्हा आपण बोलतो तेव्हा कधी कधी आपल्याला वाटतं की आपल्याला काही सर्व्हिसेस ज्या आहेत त्या एक विशिष्ट वेळेमध्ये आपल्याला मिळाल्या पाहिजे. आज सरकार ह्याही गोष्टींवरती काही विचार करत आहे. For example, public grievance redressal bill किंवा ॲक्ट असे काही नवीन कायदे आलेले आहेत. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आपण नागरी सनदाबद्दल बोलतो की एक पर्टिक्युलर सरकारी कार्यालयामध्ये गेल्यानंतर आपल्या ज्या गरजा आहेत किंवा आपल्याला जे काही अपेक्षित सर्व्हिसेस एखाद्या ऑफिसमधून मिळायला पाहिजे ते किती वेळामध्ये मिळतील, तर याच्याबद्दलची एक सनद लावलेली आहे.
हां हां
आणि त्याचबद्दल आणि त्याचबरोबर जर काही गोष्टी चुकत असल्या त्या ठिकाणी आपल्याकडे व्हिसल ब्लोअर सारख्या ॲक्ट्स ज्या आहेत त्या देखील आता येऊ झालेल्या आहेत. तर ह्या दृष्टिकोनातून जर का म्हणजे ह्या ज्या इन्स्ट्रुमेंट्स आहेत किंवा थर्ड जनरेशन राईट्स जे आपण म्हणतो त्याच्या माध्यमातून मला वाटतं की काहीतरी बदल घडणं शक्य आहे. पण यासाठी एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही जेव्हा ई ई गव्हर्नन्स आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलत असता तेव्हा ई गव्हर्नन्सच्या वेळेला आपल्याला आपल्याकडे ई लिटरसी आहे का हे बघणं जास्त गरजेचं आहे.
मला वाटतं तुम्ही आता सांगितलं त्याप्रमाणे ह्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या या सुशासनाकडे टाकलेलं एक पाऊल म्हणता येऊ शकेल, पण त्याचा वापर पुरेसा होणं आणि त्या दृष्टीने गतिशीलता येणं हा महत्त्वाचा भाग आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर, जो तुम्ही आता ई गव्हर्नन्सचा उल्लेख केलात, ह्या तंत्रज्ञानाच्या वापरामुळे हे जास्त सुकर होऊ शकेल असं वाटतं?
हो, नवीन तंत्रज्ञान असलं तर मला वाटतं की हे बऱ्यापैकी सुकर होऊ शकेल. बऱ्याचशा लोकांपर्यंत पॉलिसीज ज्या आहेत, म्हणजे कधी कधी असं होतं की तुम्ही एखाद्या खूप दूर च्या ठिकाणी असता आणि तुम्ही शासनापर्यंत तुम्ही तुमची कनेक्टिव्हिटी नसते. पण आज जेव्हा तुम्ही फायबर ऑप्टिक्स आणि इंटरनेटचं जग म्हणता त्यावेळेला तुम्ही तुमचे जे काही म्हणणं आहे ते कमीत कमी सरकारपर्यंत पोहोचू शकता आणि त्या दृष्टिकोनातून डिजिटायझेशन जे आहे ते खूप जास्त गरजेचं आहे. मी इथे फक्त डिजिटल इंडिया ह्या दृष्टिकोनातून बोलत नाहीये, पण हे सुरुवातीपासून दोन हजार सहा पासून जे काही चालत आलेलं आहे आणि आजपर्यंत जे काही होत आहे तर त्या दृष्टिकोनातून हा एक खूप महत्त्वाचा पाऊल आहे. पण तरी मी तुम्हाला जसं आधीच म्हटलं की ई ई लिटरसी जे आहे ते वाढवणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण कॅपॅसिटी बिल्डिंग करत नाही लोकांची, जोपर्यंत आपण लोकांना एम्पावर करत नाही, म्हणजे इलेक्ट्रॉनिकली एम्पावर करत नाही, तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी होतील का ही खूप मोठी एक शंका आहे.
म्हणजे तंत्रज्ञान आलं तरी नागरिक आणि कर्मचारी दोन्हीही योग्य प्रकारे शिक्षित असतील किंवा तंत्रज्ञान स्नेही असतील हे बघणं जास्त महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीने काही काळामध्ये पुढे बघायला लागेल.
जास्त करेक्ट. हो
अजून एक मला मुद्दा महत्त्वाचा वाटतो, बरेचदा आजकाल नागरिक सरकारी कार्यालयात गेल्यानंतर ज्या सहाय्याने हे सगळं तंत्रज्ञान चालतं म्हणजे सिस्टीम, बरेचदा सिस्टीम डाऊन आहे या कारणासाठी काही कामं कर केली जात नाहीत किंवा करता येत नाहीत, असं काही घडताना दिसतं का? आणि त्या दृष्टीने हार्डवेअरवर काही काम करणं आवश्यक आहे का?
हो, ऑफकोर्स. म्हणजे जेव्हा आपण आपलं जे एक इन्फ्रास्ट्रक्चर बोलतो, आपण जेव्हा जेव्हा डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट जे आहे ते आज आपल्या देशामध्ये आजही ते तेवढं पुरेसं आपल्याला वाटत नाही. फॉर एक्झाम्पल सर्व्हर्सची कॅपॅसिटी जी आहे ती तुमच्या जर का एखाद्या बँकिंग सर्व्हर जे आहे ते जर का डाऊन झालं तर तुमच्याकडे दोन दिवस तुम्हाला ए टी एममधून पैसे काढता येत नाहीत. ओके, किंवा किंवा तुमच्या बँकिंग ट्रान्झॅक्शन्स देखील होत नाहीत, बँकेमध्ये उभं राहून सुद्धा त्या सगळ्या गोष्टी होत नाहीत. तर बेसिकली ह्या ज्या ह्या कॅपॅसिटीज आहेत, म्हणजे फक्त लोकांच्याच कॅपॅसिटी नव्हे तर एक इन्स्टिट्यूशनल कॅपॅसिटीज ज्या आहेत त्या सुद्धा बिल्ड करणं गरजेचं आहे आणि आपल्याकडे तो एक पुरेसा इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करणं खूप जास्त गरजेचं आहे. आज आपण इन्फ्रास्ट्रक्चर जे क्रिएट केलेलं आहे ते एक विशिष्ट गोष्टींसाठी मर्यादित आहे आणि पुरेसं आहे. पण आपण जर का ह्या विविध सेक्टरमधलं जर का आपण त्याचे बेनिफिशरीज बघितले तर बेनिफिशरीज खूप कमी आहेत. जर हे बेनिफिशरीज जर का दुपटीने वाढले तर आपलं हे इन्फ्रास्ट्रक्चर तेवढी कॅपॅसिटी घेऊ शकेल का याच्याबद्दल आपण विचार करणं गरजेचं आहे.
म्हणजे एकूणच या सुशासनासाठी आवश्यक असलेल्या दोन गोष्टी मला वाटतात की एक तर म्हणजे मूलभूत तंत्रज्ञान, तंत्रज्ञानापेक्षा तंत्रज्ञानाच्या आवश्यक असलेल्या गोष्टी आणि प्रशिक्षण जे काम करण्यात त्यांना, आणि याच्यातून कदाचित पुढच्या काही काळामध्ये सुशासनाचा जो दिवस आहे तो नक्की साध्य झाला आणि त्या दृष्टीने शासन सु-, सुलभ पद्धतीने काम करते असं लोकांच्या लक्षात येईल असं म्हणायला हरकत नाही.
कदाचित.
आपण इथे आलात आणि या निमित्ताने माहिती दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Thank you.